या बैठकीमध्ये तुमच्यावर विश्वास व्यक्त करण्यात आला. तसेच आता आरोपींचा एक राहिलेला आरोपी जो आहे आणि इतर तुम्ही उपस्थित राहणार आहेत का यावेळेस, काय नेमकं तुमचं म्हणणं असतं?
आम्ही 21 तारखेला जातोय तिकडे, मला ते कळालं आहे. कारण इतकी वाईट परिस्थिती, इतकं फडणवीस साहेबांचं बहुमताचं सरकार असून एक सामान्यावरती वेळ यावी उपोषणाला बसण्याची, त्यामुळं मी चर्चा करण्यासाठी 100% 21 तारखेला त्यांच्याकडं जातोय. ही वेळ नाही यायला पाहिजे त्यांच्यावरती, पण आता अवघड आहे, काय बोलावं कळत नाही. सामान्याला न्याय मिळणार आहे का नाही? आज छत्रपतींनी स्वराज्य दिलं आहे, छत्रपतींची आज जयंती आहे शिवरायांची, इतकं आनंदाचं सुखी समाधानाचं स्वराज्य दिलं आहे, अन्याय अत्याचार बंद करून. किमान मावळे तर नाहीच, पण मावळ्यांच्या विचारा इतकं तरी काम करायला पाहिजे सरकारनं, पण तेवढंही करत नाहीत. आणि मात्र तुम्ही छत्रपतींचा आशीर्वाद घेताय, 15 वर्ष झालं सत्ता भोगताय आणि आज सामान्य शेतकऱ्यासाठी, गोरगरीब जनतेसाठी तुम्ही काम करत नाही. तुमच्याकडून अरबी समुद्रामधील छत्रपती शिवरायांचं आणखीन स्मारकच होत नाही. त्या ऑफिसला सुद्धा किडे लागले, जणू भुंग्या का काय लागले, इतकी वाईट परिस्थिती. हा वाळ्या का काय लय आणखीन आणखीन प्रकार आहेत. इंदू मिलचा सुद्धा तीच विषय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मारकाबद्दलचा आहे, वाईट आहे. पण ज्या दिवशी संयम संपतो त्या दिवशी अंत असतो. धन्यवाद.
परिषदमध्ये असं सांगितलेलं आहे, काय म्हणणं?
कसला गौप्यस्फोट
त्यांनी 2 दिवसापूर्वी सांगितलेलं आहे की 19 तारखेला नाही पण 20 तारखेला मी गौप्यस्फोट करणार आहे.
काय ते येईल ना लक्षात. आता आपल्याला आधी काय सांगता यायचं, काय हो नेमका गौप्यस्फोट त्यांचा माहीत नाही, परंतु मी ते विषय सोडला. आता शेवटी तो विषय आपण परवापासून, मला वाटतं आज 4 दिवस झाले परवा म्हणण्यापेक्षा मी तो विषयच हाताळत नाही आहे, ते विषय सोडून दिला. आपण लय जीव लावला होता त्या माणसाला.
आता सुरेश धसांवर तुमचा विश्वास राहिलेला नाही.
मी एवढंच सांगतो की तळहाताच्या फोडाप्रमाणे या समाजाने त्यांच्यावरती माया केली होती, सांभाळला पण होता. मी तर लय जीव लावला होता. आती काय असतं, एक तर राजकारणावरती समाज लवकर विश्वास ठेवत नाही. ही पहिली वेळ होती की इतका प्रचंड विश्वास ठेवला होता आणि कुठंतरी समाजाचं अशा प्रकारचं मन दुखणं ही साधी गोष्ट नाही. कारण तुम्ही ठीक आहे, एखादा माणूस मेल्यावरती माणुसकी असती की चला आपलं वैर संपला, आता आपण भेटलं पाहिजे. त्याला काही झालं नाही, ते काना काना बघतं, टाका टाका बघत आहे, ते एकामेकाला बघत आहेत, गप्पा आणतात. आणि म्हणजे मला ना त्या विषयात बोलायचं म्हणलं ना तरी माझी इच्छा नाही राहिली, त्या विषयात बोलायची सुद्धा इच्छा नाही, कारण धसांना लय जीव लावला होता.
आता नेमकं आता सध्या मराठा आरक्षणाचा प्रश्न आहे, त्याचबरोबर
अवघड आहे देशमुख प्रकरणाच्या बद्दलचं अवघड आहे आणि सोमनाथ सूर्यवंशीच्या प्रकरणाबद्दलचंही अवघड आहे.
सगळे आरोपीही सुटू शकतात, कारण आता कोणाला आरोपी सापडत नाहीत, कोणाला तपास यंत्रणांना म्हणा किंवा सरकारला म्हणून तपास यंत्रणेपेक्षा तपास यंत्रणेला काम तर करू दिलं पाहिजे ना. मोबाईल सापडत नाही, आरोपी सापडत नाहीत, आणखीन कोणी सह आरोपी नाही, भुजबळ साहेबाची नियुक्ती नाही, काहीच नाही त्याच्यामध्ये. कोणी गाड्या वापरल्या त्याचा काही विषय नाही, सह आरोपी करण्यात कोणी घरं राहायला दिले त्याचाही विषय नाही, आणखी कुठलाच विषय याच्यात नाही. आणि मराठा आरक्षणाचं म्हणाल तर मराठा आरक्षण मिळणार आहे. हैदराबादचं गॅजेटियर, सातारा संस्थांचं, बॉम्बे गव्हर्नमेंटचं येत्या मंगळवारपर्यंत, बहुतेक 25 तारीख ही ती फेब्रुवारीपर्यंत फडणवीस साहेब लागू करतील. कारण 7 करोड मराठ्यांचे मराठे फडणवीस साहेबांच्या निर्णयाकडं डोळे लावून बसलेत. याच मंगळवारी होईल असं वाटलं होतं, पण झालं नाही. पुढच्या मंगळवारपर्यंत 100% करतील, कारण तातडीनं शब्द दिलेला आहे त्यांनी. 8 मागण्यापैकी 4 मागण्याची तातडीनं अंमलबजावणी करतो आणि राहिलेले 4 त्यामध्ये सगळे स्वरेची अंमलबजावणी 3 महिने लागतील. 2 ते 3 महिने असा शब्द वापरलेला आहे. 2 ते 3 महिने लागतील, कारण ते हरकती आलेले आहेत त्याच्यासाठी. म्हणून आज 7 करोड मराठी डोळे लावून बघतायत फडणवीस साहेबांच्या निर्णयाकडं. 25 फेब्रुवारीला मंगळवारच्या कॅबिनेटमध्ये अंमलबजावणी 100% होईल आम्हाला आशा आहे आणि आम्ही सज्ज आहेत. 7 करोड, 6 ते 7 करोड मराठी फडणवीस साहेबांचं स्वागत करण्यासाठी सज्ज आहेत आम्ही.
दादा तुम्ही
पाटील आज विविध भागात दौरे केले, कसं वातावरण आहे, काय नेमक्या भावना आहेत?
छत्रपती शिवरायांची जयंती दरवर्षीच उत्साहात होती, तशीच आज धाराशिवची सुद्धा प्रचंड मोठी शिवजयंती झाली. ती करून आता आम्ही आता आपल्या बीडच्या जिल्ह्याच्या वतीनं सार्वजनिक शिवजयंतीला याही कार्यक्रमासाठी उपस्थित राहिलो. इथंही प्रचंड मोठी अशी शिवजयंती बीड जिल्ह्याच्या वतीनं सगळ्या बांधव च्या वतीनं ती साजरी होती. शिवजयंतीच्या निमित्तानं महाराष्ट्र आणि महाराष्ट्र देशातील सगळ्या जनतेला खूप खूप शिवजयंतीच्या शुभेच्छा देतो.
पाटील, तुमच्या आंदोलनाला प्रति आंदोलन उभा करण्याची काही तयारी भाजपकडून केली जाते अशी चर्चा आहे, काय सांगाल?
चर्चा नाही, प्रति नाही म्हणायचं त्याला, आंदोलन हे प्रत्येक वेळेसच आहे, हे नवीन नाही आहे. मी त्याही वेळेस मीडियाच्या बांधवाला वेळोवेळी सांगितलेलं आहे काय करायलेत. प्रत्येक वेळेस शरण जर येत नसला एखादा प्रामाणिक माणूस तर त्याला बदनाम करण्यासाठी किंवा विनाकारण नाव ठेवण्यासाठी सरकारकडून प्रत्येक वेळेस 1.75 वर्षात हे प्रयत्न लगातार झाले. तोच प्रयोग आहे, दुसरं काही नाही, तीच प्रयोग पुन्हा आहे. करणाऱ्या बांधवांच्याबद्दल काही नाही, कारण ते बिचारे मलाही काय म्हणत नाहीत आणि दुसऱ्याला पण नाही. आता कुठं उभा राहता हे माहीत नाही, पण माहिती आली, आता उभा राहिल्यावर लक्षात येईल. 2-3 ठिकाणी उभा राहणार आहे राज्यात, अशी प्लॅनिंग आहे त्यांची.
दादा, संजय राऊत असं म्हणाले की सुरेश धसांना भाजपनं तुमच्या आंदोलनाची धार कमी करण्यासाठी भाजपनं त्यांना समोर केलं आणि संतोष देशमुख प्रकरणात त्यांना त्यांनी उतरवलं.
काय आमच्या आंदोलनाची धार कमी करण्यासाठी जर त्यांना उभा केला असलं सरकारने तर चांगली गोष्ट आहे, हो द्या धार कमी करा वाटोळं.
समाजाचं. आणि आत्तापर्यंत त्यांनी तेच केले तिरस्कारातून. गोरगरीब मराठ्यांचं, गोरगरीब शेतकऱ्यांचं, गोरगरीब धनगरांचं आरक्षण नाही देऊन वाटोळच केलंय. करा.
उद्या सुरेश धस.